संत मुक्ताबाईंच्या पालखीचे बीड शहरामध्ये भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येने भक्तांनी पालखीच्या दर्शनाचा लाभ घेतला. सदर पालखी आज बुधवार दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 2 वाजता बीड शहरामध्ये पोहोचली. यावेळी जालना रोड परिसरामध्ये मोठ्या संख्येने भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. मुक्ताईनगर येथून निघालेली ही संत मुक्ताबाईंची पालखी असून ती आज बुधवारी बीड शहरामध्ये पोहोचली आहे. यामध्ये विठू नामाच्या गजरामध्ये परिसर सर्व दणाणून गेला. पालखीमध्ये मानाचा अश्व देखील आनंदाने नृत्य करत होता. यावेळी सहभागी असणारे वारकरी बांधव भजन गात, पावली फुगडी खेळत जात होते. यावेळी परिसरातील भाविकांची मोठ्या संख्येने देखील उपस्थिती होती. सदर पालखी आणि दिंडी बीड शहरामध्ये दाखल होताच बीड शहरातील सर्व नागरिकांनी या दिंडीच्या दर्शनाचा लाभ घेतला.
महाराज, महाराज. थोडं असे, हा, बस.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती.